या बत्तीस दिवसात एकही असा दिवस गेला नाही की मी स्वतःवर काहीतरी आरोप केला आहे किंवा स्वतःला जास्त काहीतरी चूक केली अशी स समजून घेतले किंवा मी माझा वेळ उगाचच वाया घालवला, असं बरेच काही म्हणजे स्वतःवरच एकदम गिल्टी फील झाल्यासारखं असं मला वाटत होतं. या बत्तीस दिवसात खूप शांत, एक रात्रीचा झोपसुद्धा मला शांत लागत नव्हती किंवा मी घरात काम करते पण त्या कामात लक्ष नव्हतं की फक्त आणि फक्त माझं लक्ष जे आहे ते फक्त मी आत्ता एवढे वर्ष मी काय केलंय, जर का मी एवढ्या वर्षात चांगला अभ्यास केला असता तर मी आता कुठल्या तरी चांगल्या नोकरीला असते किंवा मी काहीतरी करू शकले असते, असं मला नेहमी म्हणजे या बत्तीस दिवसात मला जाणवून दिलं. त्याचसोबत जेव्हा माझ्या डोक्यात स्वामींचा विचार आला, मी स्वामींनाही भांडले, का तुम्ही असं केलं, मी तुमच्या तुमच्यावर विश्वास ठेवून एक पाऊल पुढं टाकले आणि या विश्वासात तुम्ही मला विश्वासाला तुम्ही का साथ दिली नाही किंवा तुम्ही मला असं का केलं. मी अशा बऱ्याच प्रश्न भांडू कुणाला, मी त्यांच्या पुढं बसले, सगळ्यांवरती माझी चिडचिड चिडचिड चालू होती. पण व्हिडिओ बघता बघता असे व्हिडिओ आले की स्वामींचा मी भांडले आणि यूट्यूब ओपन केला आणि व्हिडिओला सुरुवात केली. इतके मोटिवेटिव्ह व्हिडिओ आले ना, विश्वास ठेवलास, डगमगू नकोस, मागे जाऊ नकोस, जिथं तू आहे ती तुझ्यासाठी जागा एकदम योग्य आहे आणि खचून तर जाऊ नकोस, कारण की तुझ्यासोबत आता जे झालंय तर ते त्यातून तुला काहीतरी शिकायला मिळणार आहे आणि जर का असं झालंच नसतं तर कदाचित ही वेळ आली नसती. मागच्या बत्तीस दिवसात मी एकही व्हिडिओ आत्तापर्यंत पोस्ट केला नाहीये. म्हणजे मी आता तुमच्यासमोर बसते आणि असा मी जो व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केला नाही. फक्त मी जे व्हिडिओ टाकली किंवा तुमच्यापर्यंत जे पोहोचले ते शॉर्टमध्ये आहेत आणि स्वामींचा जो सल्ला आहे आवश्यक आहे तो तोच मी तुमच्यापर्यंत पोहोचला. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं स्वामी समर्थ बाळ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नव्याने सुरुवात करते आणि स्वामींचा जो सल्ला आहे तो माझ्या उपयोगी पडला आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी हे सांगतच मी जे आहे ते पुढचं पाऊल पुढं टाकलं. तर बघा, बत्तीस दिवसात असं काय झालं ते ते तुम्हाला मी सांगते. अचानक माझे बघा, प्रत्येक यूट्यूबरचं एक चॅनल मॉनिटाईज झाल्याच्या नंतर एक प्रॉब्लेम असतो. प्रॉब्लेम म्हणजे ते सरळच असतं, परंतु त्यांचा मेल येतो. पहिले टेन डॉलर जमा झाले की एक मेल येतो आणि त्यानंतर आपल्याला ॲड आपला जो ॲड्रेस आहे तो व्हेरिफिकेशन करायचा असतो, आपला ॲडसेन्स पूर्ण बनवायचा असतो. म्हणजे आपल्याला यू एसकडून एक पिन येतो आणि पिन आल्याच्या नंतर जे आपले जे पैसे जमा होणार आहेत ते आपल्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होतात. असा एक त्यांचा मेल येतो, तर त्या मेलला मी प्रतिउत्तर म्हणजे उत्तरच दिलं नाही आहे आणि तो मेल मी बघितलाही नाही आहे. माझी ती चूक झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो मेल मी जर का बघितला असता तर कदाचित मला बत्तीस दिवस वाट बघायची सुद्धा गरज झाली नसती, गरज लागलीच नसती. आणि त्याचसोबत मी जर का समजा माझं चॅनेल जर का डिमॉनिटाईजच झालं नसतं तर कदाचित मला ह्याच ह्या गोष्टीचं कधीच नॉलेज कळलं नसतं. मी ना वाटच बघत बसले असते की माझा पिन कधी येणार आहे, माझा पिन कधी येणार आहे. आणि गेले सहा महिने झालं सांगते मी तुम्हाला चॅनल मॉनिटाईज होऊन, आणि मी पिन कधी येणार आहे याच गोष्टीची वाट बघत होते. आणि हे झालं श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आणि आषाढ महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर बघा त्या दिवशी मी जो माझ्या पिनसाठी मी अप्लाय केला, यू एस टॅक्सचा फॉर्म भरून टाकला, त्यासोबत माझा जो पिन आहे पिनसाठीही मी ॲड्रेस व्हेरिफिकेशन केला आणि माझ्या नावचा पिन लवकर ते ॲक्सेप्ट करत नव्हते, कारण की मी इतके चॅनेल ओपन करून ठेवलेत, बाप रे खूप चॅनेल ओपन केलेत आणि मी कधी ॲडसन्स तयार केले तेही माझ्या लक्षात आलं नाही. म्हणून मी माझ्या घरातील व्यक्तीच्या नावावरच मी ॲडसन्स जे आहे ते ओपन केलं आहे. आणि जेव्हा कधी माझे पेमेंट येईल यूट्यूबचा फर्स्ट पेमेंट, तो मिस्टरांच्या नावावरून किंवा माझे इतर घरातील मेंबर्स आहेत त्यांच्या नावावरून माझ्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होतील असं मी केलेलं आहे. आणि मी आता आताही मी स्वामींना thank you म्हणते. आणि स्वामींना मी ज्या वेळेस मला ही म्हणजे बत्तीस दिवस झाल्यानंतर प्रत्येक दिवस मी स्वतःला असं काहीतरी मी चूक केली असं मी ठामपणे सांगत होते, कारण की आणि पण कुठंतरी असा विश्वास पण होता स्वामी मला कधीच माझे जे प्रयत्न आहेत ते मला मागे कधीच खेचून देणार नाहीत असाही विश्वास होता. पण आपण जेव्हा प्रॅक्टिकल विचार करायला लागतो तेव्हा आपल्या डोक्यात भलेच विचार येऊन जातात, परंतु आपण स्वामींचं जे विचार आहेत ते अंधश्रद्धा नाही आहे, ती श्रद्धा आहे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून मी जे काय केलं, बघा आपल्याकडून जर का एखादी चूक होत असेल तर त्या चुकीमधून सुद्धा खूप काही शिकायला मिळतं. असं तर मला या ज्या बत्तीस दिवस आहेत त्यातून मला जाणवलं. आणि मी तर म्हणेल स्वामींच्या अजूनही धन्यवाद मानेल की त्यांनी चॅनेल माझं डिमॉनिटाईज होण्यासाठी हो केलं बत्तीस दिवस, किंवा गुगलचेही मी thank you आभार मानेल, डिमॉनिटाईज केलं नाही तर मी पिनची वाटच बघत बसले असते. मी एक आठवडा होत नाही तोवर मिस्टरांना म्हणायची पोस्टमनला फोन लावा, किंवा भावाला म्हणायची तू एकदा तरी पोस्टमनकडे जा आणि विचार त्यांना की माझा पिन आलाय का नाही, किंवा त्यांच्याकडूनच कुठं तरी मिस झालंय की काय, तुम्ही ते बघा. तर ते बोलले नाही, मला ट्रॅकिंग I D द्या. तर मी असं काही दिलं नाही, म्हटलं नको, कारण की माझ्याकडून काहीतरी प्रॉब्लेम होतोय ते मला आतून सांगत होतं, पण मी ते ऐकत नव्हते. कारण की आपल्या जे मन आहेत ते दोन असतात, एक असं तर एक तसं, एक बोलतं असं कर, एक बोलतं दुसरं तसं कर. पण मी माझ्या डोक्यात वेगळेच विचार. आणि तुम्हाला तुम्ही जर का एक स्वतः यूट्यूब क्रिएटर आहात आणि तुमचं चॅनेल समजा डिसेबल झालं, डी डिसअप्रूव्ह झालं किंवा डिमॉनिटाईज झालं, तर त्यावेळेस जो एक यूट्यूब क्रिएटर एक यूट्यूब क्रिएटरला समजू शकत नाही ना, समजतो ना, तेव्हाच त्याला कळतं की काय असतं. पण मला स्वामींनी, भावाला मी ज्या वेळेस ही गोष्ट सांगितली, तो बोलला तुला एवढे दिवस तुझा वेळ वाया घालवलास, इतक्या दिवस तुला नोकरी लागली असती, तू हँडिकॅप आहेस, तुझ्याकडे सर्टिफिकेट आहे, तू त्याचा का नाही उपयोग करत, कशाला? मी बोलली घरात मुलं बाळं सांभाळून अभ्यासाकडे लक्ष जात नाही रे, मग इकडे मी थोड्या थोड्या वेळात मी काहीतरी करू शकते म्हणून मी हे बनवते. तो बोलला बरं जाऊ दे, एवढे जे काही झालंय ते जाऊ दे एवढे दिवस, पण आता मात्र वेळ गेले नाही, अभ्यासाकडे लक्ष दे. बोलला ठीक आहे, तुला जे फॉर्म भरायचे आहेत माझे ते भर आणि अभ्यास काय असेल ते मला सांग. कारण की यूट्यूबचं माझ्या डोक्यातून जे वेड आहे ते म्हणजे माझं मलाच ते खात होतं. आणि मी घरात सुद्धा सांगितलं तर बोलले आता ते टेन्शन घेतलं तर काही होणार नाही, फक्त आजार पण वाढतील, तुला पुढं काय करायचंय ते कर. तर मग मी एकीकडे पाऊल पुढे टाकला तर दुसरीकडे माझं चॅनेल मॉनिटाईज झालेला मला मेल आला. आणि त्यासोबत मी जेव्हा वाय टी स्टुडिओ ओपन केला, माझे सगळे जे ऑप्शन आहेत मी चॅनेल माझं मी मागवू शकते ते सगळे ऑप्शन गुगलने बंद केले होते. आणि ते बंद केल्याच्या नंतर मला काय करावं ते सुचना. आणि मग एके दिवशी म्हणजे बत्तीस तेहतीसाव्या दिवशी तो जो ऑप्शन आहे तो ओपन झाला आणि मी पटकन माझा जो ॲडसन्समध्ये जो मला मेल व्हेरिफिकेशन करायचा होता ॲड्रेससाठी, ॲडसन्ससाठी, तो मी केला. आणि बघा ह्या बत्तीस दिवसात काही वाईट गोष्टी झाल्या, काही चांगल्या गोष्टी झाल्या. बत्तीस दिवसात मी काय शिकले, तर मी शिकले यूट्यूब हे फक्त आपण करिअर या हेतूने नाही बघू शकत, तो पार्ट टाइम जॉब या हेतूने आपण बघू शकतो, परंतु करिअर हा आपण जेव्हा कुठेतरी बाहेर जाऊन काम करतो तर तिकडे आपण करिअर असं म्हणू शकतो. कारण की यूट्यूब हे करिअर कधीच होऊ शकत नाही, ज्यांचं झालंय त्यांचं झालंय. परंतु तुम्ही जर का स्वतः पहिल्यांदा यूट्यूब चॅनेल ओपन करत असाल आणि तुमचा जो आहे तो जॉब सोडून जर का तुम्ही यूट्यूबच्या नादाला लागलात, मात्र ही चूक करू नका, कारण की हेही जाणार आहे आणि तेही जाणार आहे. असं होतं, शंभरातून एखाद्यालाच यूट्यूबचं सक्सेस मिळतं, प्रत्येकालाच मिळतं असं होत नाही. आणि ज्याला मिळवायचंच आहे तो फक्त आणि फक्त यूट्यूबचा विचार करू शकतो, त्याचसोबत त्याच्याकडे कुठला तणाव नसला पाहिजे. आणि यामध्ये डेलीचा एक लॉंग व्हिडिओ, एक शॉर्ट व्हिडिओ गेलाच पाहिजे. तर आपण इथे प्रेझेंट दिसणार आहोत आणि जे आपले व्ह्युअर्स आहेत, जे ऑडियन्स आहे तो आपल्याला बघणार आहे. तर ह्याच हेतूने मी पण माझा हेतू जो आहे, काही वर्षांपूर्वी मी माझा जॉबसाठी म्हणजे मी काहीतरी करेल असं वाटत होतं. पण जशी मुलं बाळं वगैरे झाले आणि जेव्हा मला यूट्यूबविषयी थोडीशी माहिती मिळाली तर मी हे क्षेत्र निवडलं. पण मी हे क्षेत्र जेव्हा निवडलं, प्रत्येक व्यक्ती जो आहे तो काय बघतो, आपला कमी वेळ कसा जाईल आणि आपण घरात बसून चार पैसे कसं कमवल, आणि त्यातलीच मी आहे, मीही तोच विचार केला. तर माझ्यासमोर एवढं सगळं घडून बसलं आणि त्यासोबत जे काही झालं ते चांगलंच झालं. या बत्तीस दिवसात माझा पेन आला, ॲडसेन्स व्हेरिफिकेशन झालं आणि आता जेव्हा माझा फर्स्ट पेमेंट येईल तेव्हा डायरेक्ट माझ्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होईल आणि जेव्हा होईल मी तेव्हा तुम्हाला ते सांगणारच आहे किती झाला किंवा काय झाला, पण होईल तेव्हा होईल, मी तुम ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. परंतु मराठी यूट्यूब क्रिएटर्ससाठी ही ॲडसेन्सविषयी खूप सारी माहिती नाही आहे किंवा मी सर्च केले तर सगळे हिंदी किंवा कानडी ते बिहारी वगैरे कुठली कुठली भाषा आहे, इंग्लिश, तर ती मराठी भाषा नाही आहे आणि ती समजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. तर मराठी क्रिएटर्ससाठी ॲडसेन्सविषयीची जास्त माहिती यूट्यूबवरती नाही आहे. पण मी आहे ना माझ्याविषयी जी बाबतीत झालं त्याचे मी थोडेसे स्क्रीन रेकॉर्डिंग करून घेतले, जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला सांगेन, म्हणजे मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, की कशा पद्धतीने आपण काय करू शकतो, कुठला ऑप्शन आल्याच्या नंतर आपण काय करू शकतो. कारण की बत्तीस दिवस आहेत ना, मी ना माझं डोकं पार फुटायची वेळ आलती, इतकं म्हणजे सांगू शकत नाही. बहिणीचा फोन आला, तिला म्हणायचं अगं देवाला प्रार्थना कर. भावाचा फोन आला, त्यांना म्हणायचं देवाला प्रार्थना कर. मिस्टरांनी विचारलं तर त्यांना पण म्हणायचं देवा देवांना प्रार्थना करा, स्वामींना प्रार्थना करा. वेदिकाला, गोलूला, अगदी माझ्या लहान मुलांना सुद्धा म्हणायची देवाला प्रार्थना करा की माझं चॅनल मला मिळू दे. माहिती आहे मी अजून त्याच्यावरून एक रुपयाही कमवला नाही किंवा पण माझी जी मेहनत आहे ना सांगू शकत नाही. मी अगदी पाच वर्षापासून यूट्यूब चॅनल सुरू केलेलं, त्यातून पण माझे दोन तीन असेच बाजूला पडलेत आणि हा जो आहे तो गेल्या मला वाटतं एक ते सव्वा वर्ष झालं ह्या चॅनलला आणि खूप मेहनत केली. अहो अगदी मी डिलिव्हरी झालती, मला बोलता येत नव्हतं, टाक्यावरती त्रास, खोकला येत होता आणि खोकल्याने मला बोलता येत नव्हतं, तरीसुद्धा मी नवरात्रीमध्ये जे काही व्हिडिओ बनवायचे होते ते मी व्हिडिओ बनवले आणि तेच व्हिडिओ बनवले म्हणून आज माझं चॅनल मॉनिटाईजच्या पदावर आहे. कारण की नवरात्रीचे नऊ दिवस जे कलर आहेत साड्यांचे ते व्हिडिओ मी बनवले आणि त्याचा जवळपास दीड हजाराहून जास्त वॉच टाईम, दोन हजार तरी त्याच्यातून मला मिळाला.
आणि त्याच्यातूनच माझा जो व्हिडिओ आहे तो मॉनिटाईज झाला. तर इतकी मेहनत मला करावी लागली आणि सांगू शकत नाही ते दिवस मी डबल जर का आठवले तर, पण असू द्या, जे आहे ते आहे. तुम्हाला वाटत असेल खूप सारे व्हिडिओ आहेत, परंतु खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा जे तुम्ही बघू शकता पॉप्युलर व्हिडिओ आहेत ते एकदम टॉपला नवरात्रीचे नऊ दिवस नऊ कलर कुठले आहेत ते तुम्हाला दोन हजार तेवीसमधले पॉप्युलरमध्ये तुम्हाला कळेल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते. स्वामी समर्थांच्या इच्छेनुसार त्यांनी मला जे काही दाखवलं तो योग्य मार्ग होता आणि आहे, असणार आहे. कारण की जर का कधी काही चुकीचं जरी झालं तरी ते आहेत माझ्या साथीला, असा मला दृढ विश्वास आहे, अगदी मनापासून आहे. आणि त्यांनाही माहिती आहे की मी काय आहे. एक वेळेस मी भांडते सुद्धा आणि एक वेळेस मी त्यांच्याशी काय करू काय नाही असंही होतं. पण स्वामी तुम्हाला माहिती आहे मी कशी आहे. माझी श्रद्धा एकदम मी सांगू शकत नाही शब्दात कशी आहे ती, पण शब्द नाही आहे जास्त बोलायला. आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते. माझे ऑडियन्स जे आहेत ते बघत आहेत, त्यांना आजचा जो व्हिडिओ आहे यूट्यूब एक क्रिएटर जो आहे, एक क्रिएटरच यूट्यूब क्रिएटर एक यूट्यूब क्रिएटरला समजून घेऊ शकतो. मी आत्ता सध्या तर मी मला स्वतःला एक यूट्यूबर नाही म्हणू शकत, कारण की जेव्हा मी फर्स्ट पेमेंट घेईल तेव्हाच मी यूट्यूब क्रिएटर म्हणू शकेल. परंतु तात्पुरतं तरी मी सध्या एक चॅनल चालवते आणि जो मला पेमेंट झाला नाही, पण होईलच एक दिवस अशी आशा व्यक्त करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.